नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. हे पहा, आज सातवी माळ आहे, त्याच्यामुळे आपण माळ बनवून घेतलेली आहे. आता आपण ती घटाला घालून घेऊ. घटाला माळ घालून घेतली,
माझे गोपाळू अंबाबाई ग दयाळा आरती जय देवी जय देवी. उंदर बोला उंदर बोला अंबाबाई गा माझ्या येडा माय. मंदारती मंदारती रत्नाच्या ज्योती, रत्नाच्या ज्योती, ठेवले माणिक मोती, ठेवले माणिक मोती, करू येरूची आरती. आरती जय देवी जय देवी. उदय बोला उदय बोला माझ्या येडा माया. आरती ओ वाळू वाळू ग अंबाबाई ग दयाळा. आरती जय देवी जय देवी. डोंगर गरजला तुझा डोंगर गरजला, डोंगर गरजला तुझा डोंगर गरजला, संबळाचा नाद संबळाचा माधव जैसा अंबर फुलला. आरती जय देवी जय देवी जय देवी जय देवी भवानी करू बाळवंता भवानी.
त्याच्यामध्ये दूध टाकून घेऊयात. दूध उकळून घेऊ अगोदर. पहा, दूध उकळलं की त्याच्यामध्ये आपण साखर टाकून घेऊयात. दोन चमचे साखर टाकून घेतली. साखर आपण पूर्ण विरघळून घ्यायची ही. थोडीशी विलायची पावडर टाकून घेऊयात. याच्यामध्ये साबुदाणे भिजवलेले आहेत. अगदी दोन टेबलस्पून मी साबुदाणे यात घेतलेले आहेत, याच्यात टाकून घेऊ. आता हे पूर्णपणे साबुदाणे शिजून घ्यायचे. साबुदाणे ट्रान्सपरंट होतात ते. एक ते दोन मिनिट खीर चांगली आपण शिजून घेऊयात. खीर एक ते दोन मिनिट चांगली शिजली की याच्यामध्ये आपण दाण्यांचा कूट दाण्याचा कूट टाकून घेऊयात. कुणाला खिचडी खाऊन जर कंटाळा आला ना तर अशी साबुदाण्याची खीर करून खा, खूप छान लागते ही पण. साबुदाण्याची खीर आपली तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते.
साबुदाण्याची खीर आपण देवीला ठेवूयात. प्रत्येक दिवशी वेगवेगळी खीर अशी देवीसाठी बनवली, कारण देवीला दुधाचा पदार्थ, तुपाचा पदार्थ आणि खीर ही खूप आवडते. त्याच्यामुळं आपण घटस्थापनेची पूजा रोज झाली, माळ घालून झाली की नंतर मग आपण देवीला रोज हा नैवेद्य दाखवत होत दाखवत आहे. आपण साबुदाणे वडे करणार आहोत. तर साबुदाणे रात्रीच मी भिजायला घातलेले होते, छान असे भिजलेत सुद्धा छान. हे पहा, असे भिजायला पाहिजेत चांगले. आणि त्याच्यानंतर बटाटा बटाटा याच्यामध्ये टाकताना जास्त टाकायचे नाही, त्याच्यामुळं साबुदाणा वडा मऊ पण होतो लगेचच. साबुदाणा जास्त आणि एखादाच बटाटा टाकायचा. याच्यामध्ये मीठ, हिरवी मिरची, थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे आणि याचा गोळा चांगला असा बनवून घेतलेला आहे पहा याचा, हे साबुदाणे हे. आता याच्यामध्ये तुम्हाला वाट आवडत असेल तर तुम्ही कूटसुद्धा घालू शकता याच्यामध्ये. मस्त असा गोळा तयार झाला पाहिजे असा, नाहीतर मग साबुदाणे सुट्टे असतील ना, मग तो साबुदाणा वडा फुटतो सुद्धा तेलामध्ये. त्याच्यामुळे हे पूर्ण असं चांगलं कुस्करून घ्यायचं हे असं. आता आपण याचे वडे थापून घेऊयात. तेल तापलेलं आहे. गोळा चांगला असा एक जीव झाला पाहिजे आणि साबुदाणे पण चांगले भिजलेले पाहिजेत. हे पहा असा तुम्हाला जाड पातळ कसा पाहिजे तसा तुम्ही हा वडा थापू शकता. अगोदर जरा फुल गॅसवरती साबुदाणा वडा भाजून घ्यायचा, तळून घ्यायचा. हे पहा असा फुल गॅस नंतर मग जरा कमी करायचा, मग व्यवस्थित कडक असा भाजून घ्यायचा मग तो साबुदाणा वडा छान तळून झालाय आणि कडक खुसखुशीत पण झालेला आहे असा. आता हा वडा आपण काढून घेऊयात. हे पहा, छान आपले सगळे वडे तळून झालेले आहेत. हे पहा, वरतून क्रिस्पी आणि आतमधून मऊ असे छान आपले वडे तयार झालेले आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.